नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मला ना 4-5 मसाल्याचे प्रकार बनवायचे आहेत, कारण ऑर्डर येतात, मग ऐन वेळेला खूप गडबड होते. तर मला ना मिरच्या आणि खडे मसाला आणायला जायचं होतं, त्यासाठी मी लवकर उठले आणि आकांक्षासाठी ओमसाठी भाजणीच्या चकलीचं पीठ होतं, तर म्हणलं मग मी त्याच्या आता थालीपीठं बनवणार आहे आणि त्यानंतर मग ह्यांना भाजीपोळी बनवणार आहे आणि नंतर ओम आणि मी मार्केटला जाणार आहोत, म्हणून मला इथे पटपट कामावरून घ्यायचं होतं, म्हणून बाकी व्हिडिओ मग मी शूट केला नाही. आम्ही ना आज मेट्रोने गेलो आणि तिथला व्हिडिओ घ्यायचा हा राहूनच गेला, माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण आम्ही गेलो की 3 मिनिटात लगेच मेट्रो आली. तर इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी काय साहित्य घेतले मी तुम्हाला सांगते. भाजणीच्या चकलीचं पीठ घेतलं 2 वाटी आणि त्यामध्ये मेथी, ओवा, पांढरे तीळ, लाल तिखट घालून मीठ, कोथिंबीर घालून मळून थालीपीठं बनवले. तर आकांक्षाला दुपारच्या वेळेला पनीर खायचं होतं, तर मी बटर पनीर बनवत आहे. तर इथे मी उभा कांदा कापून घेतला आहे मोठ्या आकाराचा एक, काजू घेतलेत 7 ते 8 आणि मगजबी घेतलं आहे 4 चमचे. तर हे बघा त्यातलं पाणी आहे. मी अर्धा ग्लास पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्र घालून याला शिजवून घेतलं आहे. कलर चेंज होईपर्यंत शिजवायचं आणि त्यामध्ये नंतर अर्धा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट लागणार आहे. तर याला आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. खरं तर तिला बाहेरूनच हॉटेलचीच भाजी खायची होती, पण तिच्या दादूने सांगितलं की आता एक महिना तुला जे काही खाऊ वाटेल तर ते मम्मीला सांग, मम्मी बनवेल, पण आता 10वीचे पेपर आहेत त्यामुळे नको बाहेरचं काही खायला आणि आजारी पडायला नको यासाठी तर मग मी घरीच बनवलं आहे. तर एकदम हॉटेलसारखीच ग्रेव्ही पण झाली आणि टेस्ट पण अगदी तशीच आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. तर कढई गरम झाली, त्यामध्ये मी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. तर अर्धा चमचा जिरे घातले, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातली. तर इथे मी कुटून घातली, तुम्ही रेडीमेड घातली तरीही चालेल. याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे. आता थंड झालेलं वाटण करून घेतलं आहे. तर बघू शकता कांदा, मगजबी, टोमॅटो, काजू याची आपण छान पेस्ट करून घेतली, ती घालायची आणि त्याला पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. जास्त परतायची गरज नाही, कारण त्याचा जो उग्र वास आहे तर तो हे साहित्य शिजवले तेव्हा त्यात पाण्यामध्ये निघून गेला आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं तर इथे ग्रेव्हीला तेल सुटलं की समजून जायचं इथे ग्रेव्ही छान परतली आहे.
पनीर भाजी जर तुम्ही
तर या पद्धतीने जर केली तर तुम्ही हॉटेलची भाजी कधीही आणणार नाहीत. तर मी इथे 1 चमचा धना पावडर घातली. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून परतून घ्यायची. तर बघू शकता तेल छान सुटलं आहे, म्हणजे इथे आपली ग्रेव्ही छान फ्राय झाली, म्हणजेच परतली. आता सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो, हॉटेलची भाजी कुठलीही असो त्याची ग्रेव्ही खूप अशी हलकी फुलकी का असते? तर त्याचंच सिक्रेट आहे, ते म्हणजे सोडा. हो, खाण्याचा सोडा. तर आपल्याला इथे 2 चिमूट सोडा घालायचा आहे, त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे नक्की भाजी एकदा करून बघा, कोणाचाच विश्वास नाही बसणार की ही भाजी घरी बनवली. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोडा घालण्याच्या अगोदरची ग्रेव्ही आणि आत्ताची ग्रेव्ही यामध्ये तुम्हाला फरक दिसतच असेल. तर यामध्ये मला घालायचं आहे आता लाल कलर, फूड कलर, कारण यामुळे भाजीला रंग छान येतो आणि मुलं पण आवडीने खातात. मिक्स करू. तर आता यामध्ये घालूया सुके मसाले. तर इथे मी विक्रम कोल्हापुरी मसाला घेतला आहे 1 चमचा,
लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा.
तर आकांक्षाला आणि ओमला जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मी कमी तिखट घातलं आहे. तुम्हाला जास्त चरचरीत आवडत असेल जास्त तिखट घालू शकता.
तर तुम्ही
तर हे सुके मसाले आपल्याला ग्रेव्हीसोबत परतून घ्यायचे आहेत. त्यासोबत आपल्याला यामध्ये कसुरी मेथी घालायची 1 चमचा, थोडी क्रश करून घालायची म्हणजे त्याचा सेंट छान येतो. आता तुम्हाला ही भाजी घट पातळ कशी करायची त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं म्हणजे चव छान येते. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घातलं आणि त्यानंतर ग्रेव्हीला परतून घेतलं परत थोडंसं आणि त्यामध्ये आता घालत आहे सोहाना
पनीर टिक्का मसाला
अर्धी पुडी घालते, म्हणजेच 3 चमचे मसाला आहे. यालाही छान परतून घेऊ, जास्त परतायचं नाही पण अगदी हलकंसं 1 मिनिट परतून घ्यायचं आणि परत आपल्याला पनीर घालून यामध्ये पाणी घालायचं आहे.
त्याआधी घालायचं बटर. तर इथे मी छोटा एक तुकडा बटरचा घातलाय. याला पण मेल्ट होईपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे.
ग्रेव्हीमध्ये हे बटर जे घातलं आहे तर ते मेल्ट होऊ द्यायचं आहे. तर भांडं विसळून मी इथे गरम पाणीच घेतलं होतं, तर 1 वाटी पाणी घातलं आहे. याला मिक्स करू. तर आकांक्षानेच हे पनीर कट केलं होतं तर ते घालून घेऊ.
मिक्स करायचं आहे, मीठ घालायचं चवीनुसार.
तर मी इथे बटर घातलं आहे, बटरला पण मीठ असतं म्हणून मी इथे मीठ कमी घालते.
2 मिनिट आपल्याला झाकण ठेवून शिजत ठेवायची. 2 मिनिट झालेत आणि झाकण काढून बघू तर बघू शकता किती छान ग्रेव्ही पण मस्त झाली आणि त्यावरती तेल पण छान आले. म्हणजे इथे भाजी आपली तयार झाली. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुमची भाजी कशी झाली. इथे भाजी झाली आणि आता आम्ही
मार्केटला चाललो. मी आणि ओम दुपारी 4 वाजता घरी येऊन निघलो होतो
आणि मेट्रोने कसं लवकर जातं ना, तर मग त्यासाठी आम्ही मेट्रोने गेलो. हे ऑफिसला फोर व्हीलर घेऊन गेले होते, तर ते आम्हाला तिकडून घ्यायला येणार होते. तर सामानाची यादी दिली आणि त्यांचं सामान देणं सुरू होतं आणि तेव्हा मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आम्हाला घरी यायला रात्री 8:45 वाजले होते. मग स्वयंपाक थोडासा होता, 3 पोळ्या बाकी होत्या आणि पनीरची भाजी जी बनवली होती तर ती पण होती. तर आता मी चहा टाकला होता यांना आणि ओमला, तर तो चहा देते आणि त्यानंतर 4 मला पोळ्या करायच्या, तर त्या पोळ्या करून घेते. तर भाजी किती बाकी आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता भाजी बाकी आहे, चहा दिलाय आणि इथे पीठ मळले, पोळ्या चालू आहेत. ओमला, आकांक्षाला आणि यांना मी जेवायला वाढलं होतं, म्हणलं गरम गरम पोळ्या खा तुम्ही. तर मी पण लगेच बसणारच होते, एकच पोळी बाकी होती, तर तेवढी पोळी लाटून झाली की मी पण जेवण करून घेणार आहे आणि त्यानंतर ओटा वगैरे आवरून घेते, भांडे घासून घेणार आहे. तर इथे आमचे जेवण झाले होते आणि आता ओटा आवरायचा आहे, तर आता ओटा आवरून घेते. तर इथे थोडेसे भांडे पडले होते बेसिनमध्ये, तर मग ते मी घासून घेतले. कमी खरकटे भांडे असतील ना तर तेच मी इथे बेसिनमध्ये घासते आणि जास्त खरकटे वगैरे असतील तर मी भांडे बाहेरच घासते. खरं तर शक्यतो मी मध्ये भांडे घासतच नाही. तर दुपारचे भांडे होते तर ते मी लावून घेते. आता ओटा आणि टेबल पुसून घेते.
तर इथे माझा ओटा किचन आवरून झालंय, बघू शकता.
मी घरगुती मसाले बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मला तुम्ही ऑर्डर देऊ शकता. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती व्हॉट्सॲप करा, कॉल केला तरीही चालेल. तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ किंवा रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज मी मार्केटमधून खडे मसाले आणि मिरच्या घेऊन आले, तर त्या मी दाखवते. तर मी काही सोडलं नाही, आता याला मी उद्या सोडणार आहे. तर हे बाकी मसाले अगोदरचे होते ते पण मी यामध्ये घालणार आहे. तर यामध्ये लवंगी मिरची होती म्हणून मी लवंगी मिरची थोडी कमी आणली. तर ही जवळपास 2.5 किलो मिरची आहे. हा असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.